सर्व भाविक भक्तांना जय श्रीराम, जय माता दी. सालाबादाप्रमाणे याही वर्षी आमच्या धावडा नगरीमध्ये आई जगदंबेचा उत्सव फार मोठ्या थाटामाटाने पार पार पडणार आहे. तरी सर्व माझ्या बाहेरगावी गेलेल्या आया बहिणींना, नागरिकांना, गावातील सर्वांना ही एक विनंती आहे की आपले देवीची स्वारीची जी मिरवणूक आहे, जी स्वारी आहे, ते मंगळवारी रात्री अठरा तारखेला अठरा मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी रात्री आणि एकोणीस तारखेला सकाळी म्हणजे बुधवारी सकाळी या दिवशी असा हा उत्सव मोठ्या थाटामाटात पार पडणार आहे. तरी सर्व माझ्या बाहेरगावी गेलेल्या आया बहिणी, आई सुवासनी यांना सर्वांना नम्र विनंती आहे की त्यांनी अठरा तारखेला त्यांनी मंगळवारी गावात येण्याची कृपा करावी. तसेच
आख्यायिका काय या देवीच्या संदर्भातली?
ह्या देवीची आख्यायिका अशी आहे भाऊ की सालाबा पूर्वीपासून ही आख्यायिका चालू आलेली आहे. ही आमची जी सालाबादाप्रमाणे नेहमीच ही उत्सव होतो आणि या या हा जो उत्सव आहे ह्या उत्सवासाठी आमच्या ज्या आया बहिणी बाहेरगावी, सासूरवाशीन ज्या परगावी किती लांब जरी असल्या तरी या दिवशी त्या घरी येऊन आमच्या आई जे आई जगदंबेचा नवस फेडतात, तिची ओटी भरतात खणा नारळाने आणि त्याचा नवस ही आई माझी आई जगदंबा पूर्ण करते. आणि केली. त्याचप्रमाणे माझ्या सर्व गावातील युवा तरुणांना सर्वांना ही नम्र विनंती आहे की माझ्या देवीच्या स्वारीला आणि देवीच्या स्वारीला नसून आपले जे विविध प्रकारचे स्व रात्री रात्रभर जे स्वारी होतात त्यांना कोणत्याही प्रकारे गालबोट लागू नका देऊ. सर्वांना आपला आई जगदंबेचा उत्सव हा शांततेत पार पाडा. आपला मेसेज हा सर्वांपर्यंत चांगला द्या. आणि त्याचप्रमाणे माझे पत्रकार बंधू असतील, पारध पोलीस स्टेशनचे माझे सहकारी कर्मचारी असतील आणि गावातील सर्व युवा वर्गांना, तरुणांना मी आई जगदंबा समितीच्या वतीनं आणि सर्व गावकऱ्याच्या वतीनं हे आवाहन करतो की त्यांनी सर्वांनी इथं हजर राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. सर्व कार्यक्रम हा सुरळीत पार पाडील याची सर्व गावकऱ्यांनी सर्वांनी दक्षता घ्यावी. सर्वांना जय श्रीराम, जय माता.